शाहूवाडी तालुक्यातील गावागावात आणि डोंगर कपारीतील वाड्यावस्त्यांवर बोगस डॉक्टरांचा सुळसुळाट झालाय. दहावी पास असणाऱ्या कंपाऊंडरांनी डॉक्टरची पदवी मिळाल्याच्या आविर्भावात राजरोसपणे ग्रामीण भागात दवाखाने सुरू केले आहेत. तालुक्यात बोगस डॉक्टरांनी समांतर यंत्रणा उभी करून शासनाच्या आरोग्य सेवेलाच आव्हान दिलंय. मात्र त्याकडं शासकीय आरोग्य यंत्रणेचं दुर्लक्ष झाल्यानं आश्चर्य व्यक्त होतंय. डोंगरी तालुक्यात दळणवळणाची अपुरी सुविधा असल्यामुळं बोगस डॉक्टरांनी त्याचा गैरफायदा घेतलाय. ग्रामीण भागात बोगस डॉक्टरांचं पेव फुटलंय. हे बोगस डॉक्टर राजरोसपणे नागरिकांच्या जीवाशी खेळतायत. काही बोगस डॉक्टर दहावी नापास आहेत, तर काहींनी डॉक्टरांच्या हाताखाली सहा महिने कंपाऊंडर म्हणून काम केलंय. गावाच्या पुढाऱ्याला हाताशी धरून हे बोगस डॉक्टर गावात एंट्री करतायत. चार ते सहा महिने झाले आणि गावात चांगला जम बसला की गावच्या राजकारणात डॉक्टर महाशय मिरवू लागतात. तालुक्यात कानसा, कासारी, कडवी, वारणा खोऱ्यात बोगस डॉक्टरांचा सुळसुळाट झालाय. यापैकी काही डॉक्टर फावल्या वेळात गर्भलिंग तपासणीचे सल्ले रुग्णांना देत असल्याचं उघड झालंय. तर काही डॉक्टरांनी बिहार, उत्तर प्रदेश इथल्या वैद्यकीय डिग्री विकत घेऊन दवाखान्यात लावल्या आहेत. तर काही डॉक्टर इलेक्ट्रोपॅथी निसर्गोपचाराचा डिप्लोमा करून राजरोसपणे डॉक्टर म्हणून रुग्णांवर उपचार करतायत. दुसरीकडे शासकीय यंत्रणा याबाबत कमालीची निष्क्रिय आहे. तालुक्यात काही बोगस डॉक्टरांनी शासकीय डॉक्टरांना महिन्याला हप्ते लावल्याचीही चर्चा नागरिकांमध्ये सुरू आहे. मात्र अशा बोगस डॉक्टरांमुळे एखाद्या रुग्णाचा जीव गेला तर जबाबदार कोण, असा प्रश्न निर्माण होणार आहे. त्यासाठी शासनाच्या आरोग्य विभागानं ही बाब गांभीर्यानं घेऊन बोगस डॉक्टरांवर कारवाईची मोहीम सुरू करणं गरजेचं आहे.